हे हे बघा, आम्ही आता हरिद्वारला आलेलो आहे. हरिद्वारला आसाराम बापूचा आश्रम आहे, त्यामध्ये आम्ही प्रवेश करतो. हे बघा, आसाराम बापूचा आश्रम. हा आसाराम बापूचा आश्रम आहे. हे बघा, इथे वडाचं झाड आहे. या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो आम्ही. आसाराम बापूच्या आश्रमात हे वडाचं झाड आहे, तिथे प्रदक्षिणा घालायची आलेली आहे. हे बघा, ही गोशाळा इथे आसाराम बापूंच्या इथे ही गोशाळा आहे. बघा, इथे या गायी ठेवलेल्या आहे, यांची इथे खूप सोय ठेवली जाते. इथे बगीचा आहे, बगीचा तसे तपस साधनेसाठी लोक इथे बसलेले असतात. आणि हे काका, हे बघा, हे इथे उभे आहे. हाय, हे बघा, त्यांचं हे आश्रमाचं ठिकाण आहे. हे सभा मंडप आहे. इथे बघा, हे लोक असे साधनेसाठी बसलेले असतात. हे बघा, हे आसाराम बापूचं इथे देवस देवस्थान आहे. असा हा आसाराम बापूचा भव्य एकदम नैसर्गिक सौंदर्य आहे. फुलझाडं झाडं खूप लावलेले आहे. हे बघा, हे आसाराम बापूचं व्यासपीठ आहे. हे बघा, या व्यासपीठावर ते आरूढ झालेले आहे.
हे बघा, असे एक विविध विविध स्थळं आहे इथे. इथे पुस्तकं गिस्तकं विकलेले जातात. इथेही भो भोजनाची व्यवस्था आहे. हे बघा, बगीच्यात हे लोक असे बसलेले आहे बघा, डबा आणून खातात किंवा स त्यांची साधना करतात ठिकाणी. असे छान मनोरम मनोरंजन म्हणून झा करतात इथे. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण लावलेले आहे. हे बघा, इथे भोजनगृह आहे. बघा, इथे धान्य निवडलेलं जातं. असा हा आश्रम बापूचा आश्रम आहे. बघा किती छान <clears throat> परिसर आहे. तर इतकं प्रसन्न वाटतं ना इथे की खूप. बघा, तुम्हाला आवडल्यास <clears throat> या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.